नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्यासमोर रेल्वेवरील एक प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, एका रेल्वेने बारा सेकंदात पाचशे चाळीस मीटर अंतर कापले तर रेल्वेचा ताशी वेग किती? मुलांनो, आपल्याला ताशी वेग विचारलाय, मग आपल्याकडे फॉर्म्युला आहे वेग बरोबर अंतर भागिले वेळ. मुलांनो आता पहा, बारा सेकंद आणि पाचशे चाळीस मीटर म्हणजे मीटर आणि सेकंदामध्ये तुमचं उत्तर त्या ठिकाणी येणार आहे. पण आपल्याला काय करायचंय, रेल्वेचा ताशी वेग विचारलाय. ताशी म्हणजे किलोमीटर प्रति तास, म्हणून आपल्याला त्याला कितीने गुणावं लागेल मुलांनो, अठराशे पाच ने गुणावं लागेल. बरोबर, अंतर किती कव्हर करायचंय मला, पाचशे चाळीस मीटर, त्याला भागिले किती वेळ आहे आपल्याकडे मुलांनो, बारा सेकंद, आणि गुणिले त्याला अठरा छेद पाच करायचं, जेणेकरून आपलं येणारं उत्तर कशामध्ये येणार आहे मुलांनो, किलोमीटर प्रति तासामध्ये. तर मुलांनो पहा मग आता सहावी दोने बारा आणि सहावी त्रिक अठरा, त्यानंतर पाचशे चाळीस गुणिले तीन आहे, जसेच्या तसं लिहून घ्या, आणि त्याला भागिले मुलांनो पाच दोने किती आलेले दहा, शून्याला शून्य काय झालं मुलांनो कॅन्सल झाला, म्हणजे तीन चौक बारा हाताला एक, तीना पाचे पंधरा आणि एक सोळा, म्हणजे एकशे बासष्ट किलोमीटर प्रति तास एवढा त्या रेल्वेचा काय असेल, ताशी वेग असेल.